अगं तुझ्या आज गणपती बाप्पाच्या आरती करण्यासाठी आपल्या घरी कोण आले?
तर नमस्कार मित्रांनो, तुमचे आमचे सर्वांचे लाडके प्रतीक दादा सोळसे हे आपल्या घरी आरतीसाठी आलेले आहेत. विशेष म्हणजे तुम्हाला माहित असेल, ते इंडियन आयडलमध्ये एकदम सुपर डुपर हिट गायक आहेत. तर चला आपण आरती करून घेऊया. तुम्ही पण या, कमेंटमध्ये आम्हाला सांगा आरती कशी झाली आणि गाणं कसं वाटलं.
तर ह्याच्यानंतर एक थोडीशी का नाही त्यांचे चेहरे दाखवून त्यांची एक ओळख सांगावी अशी आमची नम्र विनंती.
नमस्कार, मी गायक प्रतीक अरुण सोळसे, इंडियन आयडल मराठीचा फायनलिस्ट. आज आमची फॅमिली संघादादा यांच्या घरी गणपतीच्या आरतीसाठी व त्यांना खास भेटण्यासाठी आम्ही नाशिक दिंडोरी या ठिकाणाहून आलेलो आहे. तर फॅमिली खूप छान आहे आणि खूप त्यांनी सगळ्यांचा मनमिळाऊ स्वभाव आहे. आज बाप्पांची आरती आमच्या हस्ती होते, त्यांच्या घरातल्या बाप्पांची. आज आमचं खूप मोठं भाग्य आहे की आम्ही बाप्पांची आरती करतोय. तर चला आपण बाप्पांची आरती करूया.
आणि आमचं एवढं मोठं भाग्य आहे की तुम्ही तुमचे पाऊल आमच्या का नाही घराला लागले.
धन्यवाद, धन्यवाद,
गणपतीच्या बाप्पाच्या आरतीसाठी इथपर्यंत आला तुम्ही.
धन्यवाद, धन्यवाद.
तर त्यांचे पप्पा, त्यांचे भाचे आणि एक भाऊ. तर आता आमची बाकी ओळख नाही का, थोडे वेळा निघणार आहे, कारण की आई, संघादादा, जानू हे सगळे ते शूटसाठी गेलेले आहेत. तर ते आता जवळपास कुठेतरी आले असतील. आता सकाळ आरतीला उशीर होत असल्यामुळे आम्ही का नाही त्यांच्याकडून त्यांच्या सुरामध्ये आता ती आई आरती स्वतः गाणार आहेत. तर क तुम्ही स्टार्ट करावी अशी माझी इच्छा आहे.
चल चल, कट केले ना?
तानपुरा.
काय
नाही नाही. लावायचं आहे का?
एक किलो कापूर जळाला ना.
स्टार्ट, ते ते स्टार्ट म्हणते तो.
तेवढे.
लावू.
काय नाही करू सर. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची हो वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उठ शेंदुराची हो उठ शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची, जय देव जय देव जय मंगल मूर्ती हो श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती, जय देव जय देव जय मंगल मूर्ती हो श्री मंगल मूर्ती. रत्न खचित फरा तुझ गौरी कुमरा हो तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, ऋण झुणती नुपुरे, ऋण झुणती नुपुरे, चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगल मूर्ती, मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया. तर अशा प्रकारे सुंदर गोड आवाजामध्ये त्यांची आरती झालेली आहे. तर एक आता छोटीशी आमची आणखीन एक रिक्वेस्ट आहे की आणखीन एक गणपती बाप्पाचं एक नाही दोन कडव्याचं गाणं त्यांनी आमच्यासमोर सादर करावं.
हा, पहिला प्रसाद खाऊ म्हणजे मग तर दूध व्हायचं पहा आता.
बस तरी झाली.
हा.
बस तेवढं.
स्वभाव लय भारी आहे राव. एकदम मस्त आहे.
दादा बोला की. गुड मॉर्निंग दादा. ओ टी पी का? एक मिनिट.
कसलं?
इरफान दादा आहे.
हो हो.
एक मिनिट. त्र्याण्णव शहात्तर. पेमेंट आलं का हो त्यांचं? काय काय
प्रोसेस करतोय.
ओके.
ते बंद आहे ना?
चालू
चालू आहे.
वेगळं आहे.
नाही नाही.
अं, प्रत्येक गाईला आपण सर्वांनी टाळ्यांची साथ देऊ.
हा?
वेगळं होईल ना?
अमर?
मीटर मध्ये
नाव काढू नको तांदुळाचे, केले मोदक लाल गावाचे. नाव काढू नको तांदुळाचे, केले मोदक लाल गावाचे. हल ओळख साऱ्या जगाची, दिन येतील कारे सुखाची. सेवा जाणून गोड म्हणून घ्यावा आशीर्वाद. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा. तूच सुख करता, तूच दुःख करता, अवघ्या दिनाच्या नाथा. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया. तर छानपैकी असं सुंदर त्यांनी गाणं म्हण म्हणलेलं आहे आता. तर त्यांना आता थोडीशी आमची नाश्त्याची सोय करण्याचा जरा उशीर झाली आरतीमुळं, तर ते आता पोटात त्यांच्या कसं तरी होईल असं मला वाटतं. तर आता आपण थोड्याच वेळात नाश्ता करून घेऊ आणि मस्तपैकी आपण पुन्हा डॅमला फिरायला जाऊ. तर डॅम बघायला तुम्हाला तर नक्कीच आवडेल. मग तिकडं आपलं शेत तर काही बघायला भेटणार नाही, कारण की आता शेतामध्ये आपले सगळे.
नक्की. आम्ही ऍक्च्युली डॅमला पोहायला जाणार होतो, पण पप्पाला पोहता येतं ना, आम्ही तिघं पोहत नाही, त्याच्यामुळं.
होत नाही.
चला.